तर सर्व यूट्यूब फॅमिलीला सर्वांना हाय. तर आज बघा भीमा नदीवर आलोय, आपलं चंद्रभागा नदीवर आलोय. तर पुराची परिस्थिती आज किती कमी झाला आहे ते दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला कळेलच. तर व्हिडिओ कसा वाटला ते मित्रांनो नक्की कमेंट करून सांगा. पाठीमागच्या कॅमेऱ्याने दाखवतो. तर हवा मित्रांनो, आज पाणी पुराचं जे आहे ना तर ते कमी झालेलं आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं तर ती हिरव्या साईडला गवत वगैरे दिसते ना त्या चढावर, तर त्याला पाणी टेकलेलं होतं ह्याच्या आधीचं, तर ते पूर्णपणे कमी झालेलं आहे बघा आता. कमी म्हणजे एवढं पण नाही, तर त्यातले त्यात कमी झालंय. हा, या साईडचं बघूया आपण, चंद्रभागा नदीकडलं, पुंडलिका मंदिराकडलं. बघा या साईडला पण मित्रांनो म्हणजे पाणी इकडं वरपर्यंत गेलेलं होतं, ते पूर्णपणे कमी झालं बा थोडं. या साईडला बघा किती वाहतं पाणी. बघा. आणि गर्दी पण बघा किती आहे. गर्दी पण भरपूर आहे. तर पाणी मित्रांनो थोडंच कमी झालेलं आहे, तरी पाण्याचा वेग भरपूर आहे. वरनं सोडाचंही कमी कदाचित केला असेल त्यामुळं. आपण बघितलेलं मागच्या वेळेला ह्या फुलाला टेकायला किती थोडंसंच कमी होतं बघा, लय झाले 1 फुटच. तर आता ती कमीत कमी एक 4 फुटाचं अंतर पडलाय बा आता याला, 3.5-4 फुटाचं अंतर पडलाय. तर मित्रांनो व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आणि जे कोण आपल्या यूट्यूब चॅनलवर आहे तर त्यांनी सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.